हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज गडद गावामधील माझा दुसरा दिवस आहे आणि मी आणि अविनाश जरा थोडे बाहेर निघालेलो आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, आपुलकीनं प्रेमानं वागणारी ही गावाकडची शेवटचीच पिढी असेल मी तर म्हणेन, कारण की प्रत्येकांमध्ये स्वार्थ हा ठासून भरलेला आहे. इतक्या आपुलकीने विचारणं, मायेने विचारणं, कारण की ऑलरेडी आजी त्या दवाखान्यातून जाऊन आलेल्या, तर किती प्रेमाने त्यांनी विचारपूस केली हे बघून खूप भारी वाटलं. आणि गावाकडच्या गोष्टी बघायला मिळतील बरं का. आणि त्यानंतर आम्ही मामांकडे गेलो अविनाशच्या. त्यानंतर आम्ही रिटर्न आलो आणि वैभव आलेला.
हॅलो गाईज, 12:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता तिघं बसलेलो आहोत जेवण करून निवांत वाट बघत.
गाईज, लवकर आम्ही शूट करतो रील आता थोडं. ह्या ब्लॉग नंतर रील पण पडतील आपल्या इन्स्टा पेजवरती. इन्स्टा पेजवरती फॉलो नाही केलं तर फॉलो करा भावाला. भेटूया पुढे. अरे भाई, चला.
तर मंडळी, आईस्क्रीमवाला आलेला आहे आता आईस्क्रीम विकण्यासाठी, तर चला आईस्क्रीम घेऊया. बोल.
चला. हा बघा, ब्लॉगर ब्लॉगर स्पॉटेड भाई, दोन दोन ब्लॉगर इकडे.
ऊन खतरनाक आहे आणि इकडे सगळा डोंगर आहे. लोकेशन खूप भारी आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं दाखवेन.
काय लग्नाला गेलाय मुंबईला काय?
गेलाय ना.
का?
लग्नाला गेलाय.
ते त्याला सकाळी म्हणलं घरी येतो, म्हणून लग्नाला चालू मुंबईला.
हा काय?
घरी कोण आहे?
हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. खूप जुन्यातलं मंदिर आहे हे. गडद गावामध्ये आल्याला तुम्ही एंटर केलं ना, चौकातच हे मंदिर आहे. स्ट्रक्चर एकदम जुनं आहे आणि एकदम भारी वाटतं, एकदम असं थंडावा आहे या मंदिरमध्ये.
आतमध्ये दाखवलं तू?
नाही दाखवलेलं अजून.
आतमध्ये बघा एकदा, खूप मस्त आहे. आणि एवढं बाहेर ऊन आहे ना, पण आतमध्ये पूर्ण थंडगार असं वातावरण आहे. नक्की बघा आतमध्ये.
खूप भारी वाटतं इथं बसायला, एकदम रिलॅक्स फील होत आहे.
आणि खूप हे जुनं आहे का, म्हणजे अजून
स्ट्रक्चर खूप जुनं आहे सगळ्या गोष्टी.
स्केच बघा.
आज दुपारी लाईट गेलेली, त्यामुळे मी मंदिरात गेलेलो आणि तिथे मंदिरात जाऊन बसलेलो आणि थोड्या वेळानंतर मी निवांत ताणून दिली, जरा आराम केला आणि आता घरी आलो. घरी आम्ही आलो, सगळे पाणी पिलो आणि आम्ही आता, वैभव, कुठे निघालो आपण?
आम्ही चाललो आता चिकन आणायला. अजून स्पॉट बघतो इकडे, आम्ही पार्टी करणार चिकनची. मित्रांनो, खूप मजा येणार आहे, आई शपथ माहित नाही. चला, व्हिडिओमध्ये बघा तुम्ही.
आणि आमच्याकडे छोटा ब्लॉगर पण आहे.
New blogger spotted.
Hello. तो गाइज, हम आ चुके हैं पहाड़ में, विराज बैठा है झाड़ में. विराज, काय म्हणतोस, बोल.
नमस्ते.
नमस्ते, फक्त नमस्ते.
मस्त आहे, मस्त.
कुठे निघालोय आपण?
डोंगराच्या बाजूला.
आणि का निघालोय?
चिकन घ्यायला, मटन घ्यायला.
डोंगरात काय चिकन मटन मिळतं? हे तुझा काकाला काम नाही. काका म्हणतो चला डोंगर बघून येऊया. आम्ही आता डोंगर बघायला निघालो.
वैभव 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 कुठं आलाय सांग, सांग ना त्याच्या याला. वैभव कुठं आलाय आपल्याला सांग ना त्याच्या लोकांना.
गाईस, तुमचा युट्यूबर गडदला आलाय.
अक्षरशः सगळ्या गोष्टींची सवय मोडलेली आहे माझं. मी पण आता कसं गावाकडेच राहायचो, पण आता हे असं फिरणं रानामाळात नाही, डोंगरात नाही, लय त्रास होतो राहू उन्हाचा. <laughs> फार सवय मोडली ना या गोष्टींची. इकडे पावसाळ्यामध्ये लय भारी दिसत होतं रे मागच्या वेळी आपण लांबून बघितलेलं. हा, हे विराज इकडे, विराज इकडे एक जवळ विहीर आहे, आम्ही तिकडे निघालेलो आहे, मी, अविनाश आणि आपला बारक्या. आणि आम्ही आता पोहोचलेलो आहे विहिरीवर. आता हे दादा पाणी काढतायत त्यांच्या जनावरांसाठी, जनावर येणार आहेत पाणी पिण्यासाठी.
हा, डायरेक्ट ना सांगलीच आहेत.
तो तिसरा मित्र आलाय.
गोदा, हौसा, नंबू, बंबू, कैसा आहात तुम्ही? कोण?
त्यांचं पाणी पिऊन झालेलं आहे आणि त्या घरी निघाल्या.
पाणी घेऊन निघालाय?
हा, पाणी घेऊन निघालोय.
पाणी आता इकडं विहिरीवर मसर पाजले आणि तिकडे निघालाय.
पाहिजे आता घरी बैलाला न्यायचं.
बैलाला?
हा.
पण एका बादलीत भागेल का बैलाचं?
बादलीत भागून येते वैसे काही.
हा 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 पाण्याचं जरा अवघड आलं आहे का नाही?
पातेल्यात. अवघड झालं. हा, आता आहे बाबा, काय चला ठीक आहे हा?
चला.
हा, चला.
काय व्ह्यू आहे गाईज बघा, मस्त गावाकडचा सुंदर असा.
पॅनिंग करणार असं हळूहळू.
आम्ही आता तिकडे गेलेलो, तिकडून आता आलेलो आहे. पाण्याचा असेल आणि कशाचा. हॅलो गाईज, तर आता आम्ही निघालेलो आहे चिकन पार्टी करण्यासाठी. मी पाणी घेतलंय, वैभवने इकडे सगळे चिकन
चिकन मसाला बिसाला सगळं घेतलेलं आहे भाई.
आणि अविनाशनं तिकडे तेल वगैरे घेतलंय.
चला चला चला, उशीर होतो, उशीर होतो आपला, उशीर होतो, चला मित्रांनो.
तेल तांब्या.
ऐका, विराज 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 शिंदे पण आहे.
तुम्ही ऐका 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 ऐका, तुम्ही मित्रांनो पाहणार आहे गावातलं, गावच्या रानामध्ये बनवलेलं मस्त गावरान झणझणीत चिकन ते मी आज बनवणार आहे.
विराज शिंदे, से हाय.
माझ्यासाठी जे आले ते पाहुणे, खास वैभव असेल आणि माझ्या गावातलं आहे, पण यासाठी पण खास.
अविनाश बनवणार आहे आणि आम्ही खाणार आहे.
आम्हाला असं वाटतं वाट लागेल आमचं. जाऊन द्या, बघूया, ट्राय करूया, टेस्ट करूया.
ट्राय ट्राय करा, काय जाते.
याला पार्टीतून काढतो 100 रुपये.
अरे जाऊ द्या, जाऊ द्या, खरंच पाणी पिल मी, चालेल.
चला तर काय, भेटूया पुढे, बघूया काय काय करतात आज हे.
फक्त तू तेवढं कर, बाकी आता सगळं हे करतो.
गाय, चुलीचा शोध लागलेला आहे, इकडे पातेलं ठेवून झालेला आहे आणि अविनाश आता इकडे मसाले की चिकन धुवून आणलेलं आहे. किचन म्हणणार होतो, चिकन धुवून आणलेलं आहे येतानाच घरातून. इकडे अमननं आता जळण आणलेलं आहे चुलीसाठी. अविनाशची इकडे तयारी चालू आहे. इकडे विराज शिंदे बसलेले आहेत, वैभव सर पण आहेत इकडे.
अरे बस काय भाई.
आणि इकडे सुमित पण बसलेला आहे. आता सुमित कांदे चिरायला घेतोय आणि इथं चिकनची जोरदार तयारी आहे. फोकस काय भारी पाडलाय बघा तुम्ही, डोंगरामध्ये काय वेगळा फील आहे.
चिकन तुम्ही बघू शकता, चिकन पण कसलं भारी आहे तुम्ही बघू शकता.
चिकन पण आता एकदम गावरान कोंबडी आहे.
हा.
गावरान कोंबडी आहे, लाल भडक. बॉयलरचं कसं असतं, पांढरं पांढरं चिकन दिसतं, पण हे लाल चिकन आहे. आणि ही एक वेगळीच मजा आहे मित्रांनो, असं रानामध्ये येऊन चिकन करून पार्टी करून खाणं. आणि ह्या तिकडे तुम्हाला दिसत असतील त्या पवनचक्क्या आणि सुंदर असं वातावरण आहे इकडे, असं एवढं खूप मजा वाटते आता सध्या. तर तुम्हाला दाखवतो आता प्रोसेसमध्ये काय काय चालू आहे सगळ्या गोष्टी.
गाईज, खूप दिवसानंतर असे रानात पार्टी चालू आहे. मला वाटतं 10वी 11वीत होतो तेव्हा अशी मित्रांबरोबर रानात पार्टी केलेली आणि आज इकडे अविनाशच्या गावी गडदला येऊन अविनाशचे काही मित्र आहेत आणि गाववाले आहेत, आम्ही असं मिळून सगळ्या पार्टी करतोय. भारी वाटतंय, एक सुंदर असं वातावरण आहे इकडे वेगळंच. आणि जवळ गडद, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि ह्या गावामध्ये आहे, खूप मजा येते. दाखवतो तुम्हाला आमचं काय काय चालू आहे.
प्रकारे मिग्रेट झालंय.
छान पद्धतीने झालेलं आहे, अविनाशने केलेले आहे. आणि इकडे आता चूल पेटवलेली आहे. इकडे हा कांदा चिरत आहे आणि इकडे सगळे मसाले आहेत.
ते माझा कार्यक्रम.
व्हिडिओ टाकतो ना तू.
आणि इकडे जे काम चालू आहे वैभवचं.
अरे, आम्ही फक्त चेक करतोय व्हिडिओ.
व्हिडिओ चेक करतोय. अविनाश बनवतोय आज. बघूया आता अविनाश कसं बनवतोय आणि तुम्हाला मी सांगेन फायनली अविनाशने कसं चिकन बनवलेलं आहे गावरान झणझणीत.
आता आम्ही लाकडं आणल्यात. कसलंही काय होतं त्याला, कसलंही रॉकेल यूज नाही केलं, तेल यूज नाही केलं.
देऊ का? इथं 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 हात देऊ का?
डायरेक्ट फक्त फाटी आणि इथलं जे काही सुक आहे त्याच्यावरही चूल पेटवली आहे.
ओय नाना, नाना, इथं देऊ. नमस्कार, कसे आहात सगळे? नवीन ब्लॉग मध्ये तर बघा, आज आमची गावामध्ये रात्रीची पार्टी चालली आहे चिकनची. बघा.
इकडे बघा, विराज सरांचं बी चॅनलसाठी शूटिंग चालू आहे.
बघा. बघा चिकन.
हो, लाईट कुठं पडताय?
तिकडे कोण कोण आले दाखव, तिकडे कोण कोण आले पार्टीसाठी, कोण कोण आले.
बघा मसाला. बघा, ते चूल पेटवते आणि इथं वरती टोप आहे. बघा, इथं कांदे कापितात.
आणि आम्ही काय करतोय?
हॅलो गाईस कर, हॅलो गाईस.
ए, त्याला सोडून दे ना. ए वैभव, अरे त्याला सोडून दे ना.
हॅलो गाईज.
वैभव नाही तू काय वैभव, ए त्याला सोडून दे ना बाळा.
आणि बघा इथं मसाला.
हे बस का एवढे अजून?
कांदा नाही, अजून टाक ना.
गाईज, हा मी वैभव नाही, हा वैभव आहे. हा सोलून देत नाही, नाहीतर
गाईस,
मी नव्हतो.
तुम्ही म्हणाल मला.
कोण वैभव?
<laughs>
2 मिनिटं, एक मिनिटं, तेवढं तेवढं तेवढं, एक मिनिटं, तेवढं एक मिनिट.
मी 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 फक्त व्हिडिओ काढायचे कामं करतोय. मी थोडे पण मदत नाही केली, फक्त मी आणून दिले चिकन भाई.
गाईस, कोण वैभव?
आता करूया थोडी मदत, चला.
गाईस, लिटरली.
लिटरली, अरे बापरे.
प्याल ना.
चलो गाईस, सुरू करते.
टनटन वाजल, मटान शिजल, हाडान दुखती दाड सजनी रसा रसावान.
पियेंगे हम, पियेंगे.
तुम्हाला सांगायचं झालं तर कोणताही मसाला घरून बारीक केलेला नाहीये, सगळा असा हाताने चिरून टाकलेला आहे. सगळा इथं ह्या पोरांनी मसाला चिरलेला आहे. अरे भाजेल भाजेल, हळू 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 अविनाश.
चला, असते बाळा, असते असते असते.
ओ तसंच मला उलट कर, पकड आणा लागत होती.
चला, इथून इथून वर, इथून वर. थांब, फाटी फाटी घेऊ का?
थोडं पाणी टाक, पाणी टाक जरा, वाफ लागली.
त्याला दाखव, त्याला दाखव. बस का? वाफले गरम आहे का? हा, आम्ही इथून इथून कसं
अरे बघू दे.
एक काम कर ना, थोडस लाकूड घे आणि हे उचल, आता टाकायचं ना.
हा.
हा.
मित्रांनो, खरं म्हणायला रानात करायला खूप मजा येते, पण असं धूर खूप लागतो.
आडवं कर, आडवं.
म्हणजे जेव्हा चूल करतो ना तेव्हा वारं खूप सुटलेलं असतं आणि त्या वाऱ्यामुळं धूर खूप लागतो, त्यामुळे डोळ्याला खूप त्रास होतो. पण मजा एक वेगळीच असते, काही सांगायचं तुम्ही म्हणलं तर.
पण चटका कसा लागला तुला तो?
का वाफ लागली मला, कारण ना मी ना विराजचं टी शर्ट काढलं होतं.
<laughs>
विराज म्हणजे विराज पार्टीला आला, त्याने काहीच नाही आणलं ना, तो काहीतरी कामाला टी शर्ट म्हणून.
असंच पाहिजे.
आम्ही लहानपणी असं करायचं प्रत्येक.
खमंग वास असतोय ना, खमंग असा वास सुटलाय अविनाश.
हा हा, पेटू जा, पटापटा द्या रे.
गायज, इकडे बघा, असं वर पाणी झाकून ठेवलेलं आहे उकळायला आणि त्यामध्ये सगळे मसाले टाकून आतमध्ये पाण्यामध्ये टाकणार. ही पद्धत मी पहिल्यांदा बघतोय, नवीनच आहे.
हा घ्यायचा, ठीक आहे, तो लय होईन बास आला तो.
काय म्हणतो?
ही पद्धत अशी मी पहिल्यांदा बघतो, कारण की आमच्याकडे असं कधी केलेलं मी बघितलं नाही.
हे आतमध्ये वाटत नाही, पण आतमध्ये बघतो वरतून टाकतो.
हा ना.
हा, वरून का टाकते?
नाही, जर लोटलं बिटलं तर सगळं जाईल.
हा.
हॅलो, थांब.
तुम्ही काय भात बीत आणले का?
आणि बाबा नंतर आणणार.
अरे हा काय करतोय?
दुसरा कांदा संडे संडे स्पेशल बघ, संडे.
काय करतोय?
हा, संडे मसाला आधी.
हा वरती ते.
वैभव.
हा, आम्ही काय करतोय?
विराज.
हा काय?
हे थोडं थोडं गप्पा वरचं.
वैभव चाटते, सॉरी.
विराज म्हणून लेते का ते?
खात नाही खुशाल आली.
पाणी नाही भेटणार तुला.
तुम्ही लोकांना यार यार तिकडे यार, ते बुकणे बाजूला.
म्हणून पार्टीला लहान मुलं घेऊन जाऊ नये.
असं वांदे करतात ते.
असे वांदे करतात.
वांदे करतात आणि कांदे खातात.
वांदे करून त्यानं कांदा चारला तिकट लावून मला.
मला पण माझ्या डोळा टाकला मसाल्याने.
काय करायचं?
काय करायचं म्हणजे? नाचा.
हं?
जरा एक मिनिट बघ आता कोण तुझ्या.
भाजल मला.
तू ये, तू येशील तिथे, तू ये ना फिरण्या तिथे, उतर खाली.
थांब.
ए, तू नेटवर्क नाही आला अजून?
नाही.
हा.
कोणाच्याच नाही आलं भाई.
Ready, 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 chicken ready.
Chicken ready. इकडे फाटे हा जळाले जळाले.
ओके मध्ये हा.
वैभव, आता भाकरी करा घे.
चला चला, या या या, लवकर लवकर द्या.
भाकरी करा घे.
भाकरी पीठ कुठे?
अमन, तू भात शिजाय घाल.
जायचं घरी घेऊन यायचं. दगडांसोबत खायचंय चिकन.
तसं नाही तर.
थांबा का करते मी पीठ आणि हे भाकरी करते.
कर कर कर.
ए, खोबरं टाक दे वरचं.
हे विराज, काय म्हणतोयस?
आपल्याला तुम्हाला चिकन आवडलं असेल, लाईक करा, फॉलो, कमेंट करा आणि कमेंटमध्ये हे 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 लिहा की छान वाटलं की नाही.
हा, नक्की लिहा, छान वाटलं की नाही नक्की लिहा. आणि काय लिहायचं?
आणि ते लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, त्याला लवकर दाबा.
लवकर दाबा, हाना मोडा, तिकडे वाजवा त्याला पण. काय करा?
लवकर दाबा सबस्क्राईब बटन.
हो, नक्की नक्की.
टाकता येईल काही मुद्दा नाही. बागेर पुढं.
गायज, तर आमचं चिकन झालेलं आहे आणि अविनाश इकडे असं वाढत आहे प्रत्येकांना.
एकच नंबर.
आणि इकडे हा रिव्ह्यू घेत आहे वैभव.
ठीक आहे, रस्ता घे.
ब्लॉगर आलेला आहे, चला.
<laughs>
अजून घे.
घमघमीत सुगंध सुटलेला आहे.
बस बस, हा हा, एकच नंबर.
धर रे.
हा, अरे बा हे आपले
विराज कसं?
तर कसं झालेलं आहे चिकन? अमन, सुमित, वैभव, कसं
एक नंबर. नंबर.
एकच नंबर.
लागतंय?
खतरनाक.
विराज आहे काय ओके?
एकच नंबर.
अविनाश, कशी वाटते टेस्ट? तूच बनवलेस आणि तुलाच विचारतोय मी.
लिंबू मिक्स करून.
थोडं तिखट कमी झालंय. आता तुला तिखट आवडते म्हणजे खरं बोला माणसाने. तर आता विराज आहे आपल्यामध्ये म्हणून.
हा, नाही नाही, ओके ओके, अरे तेवढं चालतंय. नाही, मस्त झालंय.
एक नंबर. असं तिखट नाही पाहिजे, पण तिखट झालं ना संपत नाही, माहिती का? हो ना? असं थोडं.
चला तर गायज, आम्ही आता सगळे जेवण घेतोय. गायज, तुम्हाला एक गोष्ट सांगायची. आता तिथनं ना चार माणसं बॅटरी दावत होते आणि त्यांना असं वाटलं असेल की चोरटी पैसे मोजत बसल्यात आणि ते आमच्याकडेच कंटिन्यू बघायला लागले. बहुतेक येणार आहेत आता दोपटायला. गायज, पार्टी झालेली आहे आणि आता रिकामी पातेली घेऊन, रिकामी हांडे घेऊन आम्ही घरी निघालेलो आहे. चिकन खूप छान झालेलं आणि पार्टी पण खूप छान झाली सगळ्यांची, कारण की शेतामध्ये केलेलं तुम्ही सगळा व्हिडिओ बघितलाच असेल आणि भारी वाटलं अविनाशच्या गावी येऊन. आणि आजची तुम्हाला पार्टी, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन उद्या एका अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद. आणि आत्ता 12 वाजलेत बरं का रात्रीच्या.